आता जर तुला वाटत असेल की तुझं नशीब तुझ्या विरोधात आहे आणि जगात सगळं काही फक्त इतरांसाठी घडतंय, तर थांब, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. तुझी वेळ येणार आहे. कधी वाटतं का तुला, आपण किती मेहनत करतो पण काहीच होत नाही? जवळचे लोक पुढे जात आहेत, त्यांचं लाईफ सेट होतंय आणि आपण तिथेच, अगदी तिथेच थांबलोय. हे सगळं अगदी नॉर्मल आहे. होय, अगदी नॉर्मल. कारण आयुष्य म्हणजे स्पर्धा नाही, ते एक प्रवास आहे. प्रत्येकाचं डेस्टिनेशन वेगळं असतं. जेव्हा आपण बी लावतो, ते लगेच झाड होत नाही. त्याला पाणी द्यावं लागतं, ऊन लागतं, वेळ द्यावा लागतो आणि जेव्हा योग्य वेळ येतो तेव्हाच ते अंकुरतं. तसंच आपलं आयुष्यही आहे. तुझं काम, तुझी मेहनत, तुझं स्ट्रगल हे सगळं आता अदृश्य वाटतंय, पण विश्वास ठेव, एक दिवस हीच मेहनत तुला फळ देईल. सूर्योदय रोज होतो, पण तो ठरलेल्या वेळीच होतो. तुझ्या आयुष्याचाही सूर्योदय होणारच, फक्त तू संयमाने थांब. लोक हसतील, टोमणे मारतील, कदाचित तुला कमी लेखतीलही, पण शांत राहा. कारण जेव्हा वेळ बदलते तेव्हा तेच लोक टाळ्या वाजवायला येतात, तेच लोक तुझं नाव घेतात, तुझं एक्झाम्पल देतात. लक्षात ठेव, आत्ता जे तुला कठीण वाटतंय ते तुझ्या यशाच्या वाटेवरचा पहिला टप्पा आहे. संयम ठेव, मेहनत करत राहा, कारण जेव्हा तुझी वेळ येते ती फक्त येत नाही, ती सगळ्यांना लक्षात राहील अशी येते. म्हणून शांत राहा, स्वतःवर विश्वास ठेव आणि दररोज थोडं थोडं पुढे जात राहा, कारण जेव्हा तुमची वेळ येते तेव्हा ती जग बदलून टाकते.